हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता बरेच दिवस झालं दुपारी रेग्युलर व्हिडिओ असे येत नव्हते, थोडंसं बाहेर गेलं की काम राहतं. अजून एक काम चालू आहे, तर लवकरच ते पण तुम्हाला कळेल काय काम आहे ते. तर आज इथं ना खारे शेंगदाणं बनवायचं होतं. तर आज शनिवारी उपवास असतो आणि शेंगदाणं हे थोडंसं मोठं असं आणलेलं होतं. खारे शेंगदाणं बनवायचं झालं तर ना जे सगळ्यात मोठं शेंगदाणं येतात बघा, आपलं देशी शेंगदाणं सोडून दुसरं असतात, तर ते शेंगदाणं घ्यायचं, त्याचं छान होतात. तर इथं पाण्यामध्ये ना मीठ टाकलं. आता तुम्हाला किती खारट करायचं आहे ह्यानुसार तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. आणि कढईमध्ये वाळू किंवा मीठ, हे मीठच आहे, मी यामध्येच ठेवते रेग्युलर, म्हणजे कधी यूज होईल त्यावेळी करायचं आणि थंड झालं की परत डब्यात भरून ठेवून द्यायचं. त्यामुळे मिठाचा कलर असा काळा दिसतोय. तर शेंगदाणं पाण्यात टाकल्यानंतर ना एक 5 ते 10 मिनटं तरी त्यात भिजत ठेवायचे आणि नंतर मीठ चांगलं गरम झालं ना मग ह्यामध्ये आपल्याला टाकायचे. आता ओले शेंगदाणे तोपर्यंत सगळं मीठ ह्याला अगोदर चिटकून बसतं. चाळणीनं पाणी नितळून टाकायचं, पाणी यामध्ये जास्त जाऊ द्यायचं नाही, म्हणजे एक्स्ट्राचं जेवढं आता शेंगदाणा ओलसर आहे तेवढं ठीक आहे, पण अजून जाऊ द्यायचं नाही. नंतर मग असं वाळूत किंवा मिठासोबत असं हलवत जसंच शेंगदाणा आपलं भाजत जातील तसं मीठ आपोआप त्यापासून सुट्टं होत जातं, सेपरेट होत जातं. आणि शेंगदाण्याचा आवाज यायला लागला ना जरा असा तटतट असा एखादं एखादं फुटल्यासारखं होतो, त्यावेळी आपण समजायचं की हे भाजायला लागलेले आहेत. थोडंसं एखादा काढून त्याची साल निघते का बघायची, जास्त पण करपवलं की मग करपट लागतात. तर खारं शेंगदाणे बनवायची ही एक छान सोपी पद्धत आहे आणि छान जसं तुम्ही बाहेर आणता तसं होतात. बाहेर एवढं एवढं आणायला गेलं तर येते महाग पडतं, त्यामुळं घरी तुम्ही मुलांसाठी आता फुटाणं पण बनवून आणलेलं होतं. फुटाणं व्यवस्थित घरचं बनत नाहीत, शेंगदाणे बनतात, त्यामुळे ते मी बनवते आणि फुटाणं भट्टीवरनं करून. तर 1-2 दिवस झालं हे मंगळसूत्र बनवून आणले, पण व्हिडिओ बनवला नव्हता.
आणि ना माझं हे मंगळसूत्र नवीन बनवाय दिलं पहिलं तुटलेलं, तर अशी डिझाईन बनवून घेतली.
तर आता तुम्ही पण एक माझी फॅमिलीच आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत ह्याची डिझाईन मी कशी घेतली ती शेअर करावी.
मला काळं मणी जास्त हवं होतं, त्यामुळं त्याला इथं ना ह्यात पण त्या डिझाईनमध्ये नव्हतं, तर हे दोन पण मी ॲड करायला लावले आहेत, हा हा आणि हे दोन.
तर पहिलं होतं ना ते 1.5 तोळ्यामध्ये होतं आणि ते पण 10 वर्ष गेलं, 10 वर्षात ते कधीच तुटलं नाही. आता पण फक्त त्याची साईडची एकच कडी तुटलेली, पण ते घालून घालून ना कंटाळा आला. एकच डिझाईन एक 10 ते 11 वर्ष झाली त्या मंगळसूत्रा, त्यामुळे ते अजिबातच तुटलं नव्हतं आणि मलाच कंटाळा आला होता म्हणून मी एकच कडी तुटलेली, फक्त खाली जी जॉईंट असते ती.
आणि ह्याच्यामध्ये जेवढं काळं मणी ॲड करता येतं तेवढं यामध्ये केलं. पहिलं होतं त्यामध्ये काळं मणी कमी होतं आणि काळं मणी असल्याशिवाय कसं मंगळसूत्र उठून दिसत नाही.
पर मी मग म्हटलं जाऊ दे आता बनवूनच घेऊया म्हणून ही अशी डिझाईन घेतली.
तर पहिलं माझं 1.5 तोळ्याचं होतं आणि हे 2 तोळ्यामध्ये आलं. आणि वाट्या मी पहिल्या जुन्याच ठेवलेल्या आहेत.
तर ह्यामध्ये ना मला काळं मणी जेवढं शक्य होईल तेवढं पाहिजे होतं. तर तिथं मी बऱ्याच डिझाईन बघितले. आता भावाचंच दुकान आहे, तर त्याला जेवढं शक्य आहे तेवढं म्हणजे इथं काय काय ह्याच्यात म्हणजे गोल्ड जास्त होतं तिथं काळं मणी ॲड करायला लावलं, पिवळं मणी कमी करून.
तर वाट्या चांगल्या होत्या, तर म्हटलं ह्या उगाच मोडण्यात काय अर्थ नाही, त्यामुळं ह्या ह्यावेळेस आणल्या. मोठ्या पण होत्या पहिल्या बऱ्यापैकी.
आणि इथं पण बघा मध्ये डिझाईन येते ना, तिथं काळं मणी नव्हतंच, तर तिथं पण 2-2 परत ॲड केलं, कारण काळं मणी असलं तर मंगळसूत्र उठून दिसतं. आणि कसं होतं मोठं घंटण वगैरे आपण कधी घालत नाही, कार्यक्रमापुरतं तेवढंच 1 तास 2 तास घातलं तर कधी काढीन होतं. आणि आपला महिलांचा सगळ्यात जवळचा दागिना म्हटलं तर हे छोटं मंगळसूत्र जे की नेहमी आपल्या गळ्यात राहतं, त्यामुळं तेच तेवढं चांगलं असावं असं वाटतं.
तर हे 2 तोळ्यापर्यंत झालं आणि वाट्या मी बदलल्या नाहीत, पहिल्या मंगळसूत्राच्याच आहेत, त्या चांगल्या होत्या म्हणून त्या तशाच ठेवल्या. आणि वाट्या पॉलिश केली नव्हती तरीसुद्धा त्या जुन्या दिसत नव्हत्या, कारण सोनं आपलं प्युअर असेल ना व्यवस्थित तर ते दिसायलासुद्धा छान शायनी, म्हणजे किती दिवस पण वापरलं तर राहतं. तर गळ्यात घातल्यानंतर पण ना हे छान दिसत होतं आणि डिझाईन पण बऱ्यापैकी ही सगळ्यांना आवडली. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर इथं आता आज शनिवार आहे, आता हे बऱ्याच दिवसाचं थोडं थोडं शूट केलेलं व्हिडिओ एकत्र केलेले आहेत आज सगळं. तर आज उद्यापासून थोडंसं रेग्युलर व्हिडिओ येतील. तर इथं आज देवपूजा करायची होती. आज ओम काय स्कूलला गेला नव्हता, त्यांच्यात 8वीपर्यंतच्या मुलांचंच काहीतरी होतं, ते बॅगलेस डे होता, त्यामुळे तो म्हटला मी घरीच अभ्यास करतो, जाऊन पण काय नाही, म्हणून तो गेला नव्हता. जान्हवी फक्त गेलेली, तर तिला काय मग टिफिन बनवायचा नव्हता, तिनं असं स्नॅक्सचं वरचं काहीतरी नेलं. त्यामुळं आज निवांत असलं की मग देवपूजेला सकाळचा वेळ व्यवस्थित भेटतो, नाहीतर मग शक्यतो सासूबाईच देवपूजा करतात. तर मंदिर वगैरे अगोदर सगळं साफ करून घेतलं, म्हणजे देवांना सगळ्यांना असे छान स्नान घालून घेतलं आणि देवा अगोदर लावला आणि मग देवपूजा सगळी करून घेतली. तर स्वामींसाठी जो अष्टगंध किंवा चंदनच आहे हा, त्याचं खरंच खूप छान स्मेल येतो. जिथं स्वामी केंद्र आहे ना तिथं भेटतं बघा, ते छान वास येतो त्याचा. नंतर देवपूजा आणि उंबऱ्याची पण पूजा करून घेतली. तर एखाद दिवस सकाळचा लवकर डबा नसलं तर निवांत वाटतं, नाहीतर असं रोज सकाळची धावपळ होतेच, पोरांचं आवरायचं चालू असतं, मग सुट्टीच्या दिवशी बरं वाटतं थोडंसं रिलॅक्स. आणि आता 2-3 दिवस पाऊस झालेला आहे, त्यामुळे बाहेरचं वातावरण असं छान आहे. आणि त्या साडीतला ब्लाऊज सापडत नव्हता, तो त्या दिवशी सगळ्या साड्या काढल्यानंतर रेग्युलर अशा ज्या यूजच्या साड्या होत्या त्यामध्येच तो सापडला. तर आता यूज म्हणजे रोजच्या ना मी अशा एक 5, 6, 7 अशा किंवा 7, 8, 10 तरी साड्या असतात, ज्या की अशा अदलून बदलून म्हणजे रोज त्याच त्याच घालण्यापेक्षा मग तसं करते की किंवा तेवढ्या दोनच न घालता, म्हणजे आत्ताच नाही पहिल्यापासूनच थोड्या 4-5 तरी ठेवते रोज घालायच्या.
कशाला?
आणि पाणी आलेलं आहे त्यामुळे मोटरचा आवाज येतोय जरासा.
हम्म. हा, रात्री आता मिटलंय ते.
आणि इथलं फुलाचं झाड थोडंसं कट केलं, खूपच ते मोठं होतंय आणि दुसरीकडे नेऊन थोडंसं लावलंय. तिथं आलं तर म्हटलं इथं ना रात्री ब्रह्मकमळ आलेले, तर एक भरपूर फुलं आलती, तर ह्याची रात्री पूजा केली आम्ही. लाईव्हमध्ये रात्री हा व्हिडिओ बनवलेला, पहिल्यांदाच लाईव्ह आलेलं.
तर आता हे एक विचारायचं होतं की रात्रीचंच फूल हे फुलतं, सकाळी असं मिटून जातं, मग हे फूल रात्री तोडून देवाला घालतात का? किंवा मग आता असा विचार येतो की रात्रीचं कसं तोडावं आणि सकाळी तर ते मिटून जातं, मग ते देवाला कधी तोडून घालावं असं होतं. तरी पण एक काढलं, अंबाबाईला हे फूल घातलं जातं. तर इथं आमची कुळस्वामी आहे, तर ते घालून घेतलं. आणि छान अशी आजची देवपूजा. आता दारात जी काही फुलं आहेत तीच आहेत. मोगऱ्याला आज जास्त फुलं नव्हती, थोडीशीच निघाली, ती पण छोटी छोटी होती. काल भरपूर निघालेली. आणि नंतर उंबऱ्यात रांगोळी पण काढून झाली. नंतर इथं आज ताक बनवलेलं, तर तूप कडवायला ठेवलं. तर 8 दिवसाची एवढी साय असेल. त्यामध्ये तुळशीची पानं टाकली. आता वांग्याची भाजी केलेली होती आणि चपात्या करायच्यात. नंतर यांचा शनिवार असतो, त्यांना भगर करायची, म्हणजे वरी वरी असते ती, आणि भाकरी पण करायची होती एक. तर शनिवारी परत भाजीपाला आणायचा असतो, त्यामुळे शनिवारचा दिवस तर शनिवार रविवार पण परत म्हणजे दिवसभर काम जास्तच राहतं, असं वेळ थोडा पण जास्त असं भेटत नाही. भाजीपाला आणायचा, परत तो ठेवायचा, नंतर संध्याकाळचा स्वयंपाक आमचा लवकर असतो, त्यामुळं परत लवकर 5 वाजल्यापासून 4 वाजल्यापासून त्या संध्याकाळच्या स्वयंपाकाचं चालू राहतं. संध्याकाळची नंतर रात्री 8-9 वाजेपर्यंत सगळी कामं होतात, पण संध्याकाळच्या वेळेला गडबड राहतेच. तूप थंड झाल्यानंतर म्हणजे भरून ठेवते. रेग्युलरचं थोडंसं एका डब्यात ठेवते आणि बाकीचं किटलीत कुठल्या डब्यात आहे त्यात मग ते काढून ठेवते. नंतर चपात्या करून घेतल्या, भाकरी करायची होती ती पण केली. तूप थंड झालं ते पण गाळून डब्यात भरून दिलं, किटलीत त्यात ठेवलं आणि थोडंसं खाण्याचा छोटा डबा आहे त्यात मग काढते.
तर आज हे हरभरा घरचेच असतात, भट्टीवर देऊन भाजून आणलेत.
डबा घासायचा होता.
एक 30 रुपये किलो देतात, तर 2 किलो एवढं हरभऱ्याचं जळून नसेल. एवढं छान असं फुटाणा तयार झालेलं आहे.
तर आता पावसाळा सुरू झाला किंवा ह्या दिवसात ना भुका जास्त लागतात, मग पोरांना रोज काय द्यायचं स्नॅक्ससाठी वगैरे तो प्रश्न असतो. मग शेंगदाणं आणि फुटाणं असं भाजून ठेवलं तर मग ते बरं पडतं त्यांना द्यायला, आणि इतर मग ते बाकीचं परत बाहेरचं काय खाण्याचं मग टाळतात. त्यामुळं घरचं जेवढं शक्य होईल तेवढं असं. आणि शेंगदाण्याचा लाडू तर नेहमीच असतो घरामध्ये, तर तेवढं राहतं. शेंगदाणा चक्की हे पण आणतेच मी, राजगिरा लाडू. तर असे हेल्दी ऑप्शन आपण ठेवले तर ते पण परत बाहेरच्या ह्याला जास्त जात नाहीत आणि शक्यतो नाहीत आणत बाहेरचं मग काय.
नंतर इथं जेवणात आता वरण भात करायचा नसेल तर म्हणून आज ही मुगाची खिचडी करतो ना, पण त्यामध्ये थोडीशी तुरीची आणि मसूरची पण डाळ टाकलेली, मुगाची डाळ जास्त होती. आणि तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो एवढंच टाकलेलं आहे. तर अशी खिचडी पण छान लागते. इंद्रायणी तांदळाची करते, थोडीशी चिकट असेल तर छान होते आणि अगदी मऊसूत अशी शिजवून घ्यायची. आणि वरून परत तूप टाकताना पण ह्याच्यात शिजताना पण टाकलेलं, परत पण टाकायचं. तर अशी पण खिचडी करून बघा, छान होते मुगाची खिचडी जी आपण नॉर्मल करतो. टोमॅटो हवा असेल तर टाका, पण टोमॅटो पण टेस्ट छान येते.
गॅलरी बघा पूर्ण पाण्याने भरले.
तर इथं हा परवा एवढा मोठा पाऊस आलेला होता.
आज दुपारपर्यंत ना खूप ऊन पडलं, कडक ऊन पडलं आणि अचानक असा पाऊस आला. तिकडे बघा
दुपारपर्यंत अचानक ऊन होतं आणि परत असा खूप मोठा पाऊस आलेला.
आभाळ सगळीकडे एकसारखा आहे पूर्ण.
आणि आता खरं पावसाची गरजच होती, कारण पिकांना पाणी नव्हतं. आता बरेच दिवस झालं पाऊस नव्हताच.
आता भरपूर दिवस झालं वारच होतं, पाऊस नव्हता.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आता थोडंसं जसं वेळ भेटेल तसं शूट केलेल्या होत्या क्लिपा, ते यामध्ये ॲड केल्या. आता इथून पुढे उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ येतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.